Babu good morning, Vibhu good morning. ए राण्या, ए चक्या, good morning.
Hi hello good morning. तर आज श्रावणातला शेवटचा सोमवार आणि विहित
आंघोळ वगैरे करून vibha रेडी आहे. तर दूध, भाजी आणि फुले वगैरे आणायची होती, त्यामुळे vibha आणि मी खाली गेलो होतो. तर इथे vibha काय करते, हे कुरकुरे तिला दिसले ना, मग तिथं या खुर्चीवर पण रोज बसते, पण तिथं बसली नाही. तर तिथे ज गेली, मग मला दूध घ्यायचंच होतं, मग मी कुरकुरे घेतले तिला. तर तिथे बसले आणि पूर्ण असं तिला पळायचं होतं, तिला नुसते चालायचं.
जा तिकडे जा, पळ जा, चल
तिला सायकलवरून उतरून मी तिच्या पाठीमागं सायकलमध्ये बस, सायकलमध्ये बस, तरी पण ऐकायला तयार नाही.
चल चल, नाही ना
इतके पाय आलेत ना हिला, खूप आगाऊपणा करायला लागले.
चिक्या.
कसं बसं तिला सायकलमध्ये बसवलं.
काय काय चाललंय, काय खातोय तू लान्या? ए सोन्या, काय खातोस ए बब्बू, काय खातो?
दूध सांडलंच असतं, पण मी बघितलं आणि बंद केलं. त्यानंतर मी देवपूजा करून घेतली.
जय बाप्पा, जय बाप्पा विभू, जय बाप्पा, जय बाप्पा.
इथे vibha केळी खात नाही, त्यामुळे मी तिला रव्याच्या शिऱ्यामध्ये केळी टाकण्यासाठी मॅश केली आणि थोडासा गूळ, रवा, दूध आणि पाणी याच्यामध्ये शिरा केला होता, पण तिने तो नाही खाल्ला. एक किंवा दोन घास खाल्ले किंवा त्या कारण त्याच्या आधी कुरकुरे खाल्ले होते. असं कधीच करत नाही. कालपासून तशी करायला लागली. कालपासून तिने म्हणजे जे बनवलं ते खाल्लं नाही जास्त.
आमची मॉर्निंग इथून चालू झाली. साडेसहा वाजताच हे उठलेले असतात, त्यांना इस्त्री करून ड्रेस द्यायचा आणि ते गेले की सात वाजता जातात, तेव्हाच कपडे धुवायला घेतले होते, तेव्हापासून निथळण्यासाठी ठेवले होते, कपडे वाळत घातले.
बघू.
आणि ते बा विभाने माझ्यासोबत स्कॅम केलाय, तोंडात बघा हेडफोनचं घातलेला, ह्या अशी आगाऊपणा करते, लक्ष द्यावं लागतंय. सगळं काम वगैरे झालं आणि आता लगेचच बाहेर जायचं होतं शिवमंदिरामध्ये.
चल सोड, दे दे दे, सारखं माईकच घेते माईक.
इथे दरवाजात आलं नाही तोपर्यंत विभाची धडपड चालू होते, उघड उघड. मी पाणी प्यायला लागले तोपर्यंत पण तिला दम नाही, उघड उघड नुसती आगाऊपणा करायला लागली.
बा बा
तिला खूप बाहेर जावं वाटतं आणि बाहेर निघलं दरवाजात की बाय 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 करते. तर आम्ही निघालो होतो शिवमंदिरामध्ये आणि तिथं स्वामी समर्थांचा मठ पण आहे आणि खूप जवळच आहे. असं बिल्डिंगच्या बाहेर निघलं की लगेचच जातंय.
उठ. हम्म जय बाप्पा.
तिथे स्वामींचं दर्शन झालं आणि दत्त दत्त मंदिर पण आहे, श्री गुरु दत्तात्रेयांचं पण दर्शन झालं, साईबाबांचं पण दर्शन झालं आणि इथे महादेवाचं पण दर्शन झालं. विभा इथे इथे पण विभा खेळतच होती आणि विभाने पण मस्त असं दर्शन केलं. घरी आलोत आणि घरी आल्यानंतर लक्षात आलं की आम्ही दूध घेऊन गेलेलं भांडं म्हणजे तिथंच राहिलं, त्यामुळे आम्ही डबल चाललो. जवळच आहे, बिल्डिंगच्या बाहेरच आहे अगदी. सकाळी त्या दुकानातल्या आजी कुरकुरे घेतलेला, ती कुरकुरे घेताना किंवा आईस्क्रीम घेताना दूध घेताना त्या बोलतात ना, त्यामुळे त्यांच्याकडे गेली आणि माझ्याकडे यायला नको म्हणत होती.
चल चल चल. नाही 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 नाही. काय
त्या म्हणल्या जा आणि घेऊन ये. मी गेले तरी मंदिर बंद व्हायला लागलेलं, पळत गेले आणि घेऊन आले.
नाही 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 पिऊ ना.
तर इथे हिला खेळायचं आहे, फक्त खेळायचं आहे. इतका आगाऊपणा करते नाही, इतकं खेळायला पाहिजे तिला. ट्वेंटी फोर आवर्स जितके वेळ जागे असते ना चोवीस तास खेळ, इतकी आगाऊ झालेली आहे.
नाही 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 उठ. टिमरी बघ. हम्म. काहीतरी
फायनली vibha उठायलाच तयार नव्हती. मी तिला दोन्ही हातात असं पकडून आणलेलं आहे, तरी पण तिला तिथे पण बाहेरच्या स्पेसमध्ये पण खेळायचंच आहे.
नाही आहे ना, नाही आहे ना,
इथे पण पायऱ्यावर खेळ, इथं बाहेर दरवाजाच्या बाहेर काढ, रोज असतं रोज.
नाही आहे ना. चल. नाही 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 नाही, चल घरात चल. ये पाय धुया.
इतका ब्लॉग शूट करून इतका मोठा झालाय आणि तरी भरपूर काम, फरशी भांडी नंतर सगळं काम आटपून हिला उपीट केलं होतं, तिनं उ-, उपीट पण नाही खाल्लं.
हम्म.
आणि संध्याकाळच्या जेवणाला मी हिला मिठाची पात केली होती पण तिने खाल्ली नाही, चपाती पण फेकून दिली आणि विदाऊट ऑइल रोटी केली होती आणि ब-, अं, श्रीखंड आणायला लावलं होतं. Bye bye. vibha कसं काय काय माहिती आज जेवतच नव्हती. तिने पात आणि चपाती पण रोज खाती तोडून पण खाल्ली नाही. पण तिने वि-, विभाने श्रीखंड खाल्लं होतं फक्त. आणि सगळं काम वगैरे आटपलं आणि ब्लॉग इथेच एंड करते. भे-, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.